एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय समाजसेवक श्री अजयदादा मोहरीकर यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर अंबरनाथ पूर्व प्रभाग क्रमांक एकोणीस येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाच्या दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांना दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस गुरुवार रोजी बिंगो सर्कसचे मोफत प्रदर्शन दाखवण्यात आले व अल्पोहार देण्यात आलाय. महागाईच्या काळामध्ये गरीब मुला मुलींना सर्कसचे तीनशे ते चारशे रुपयांचे तिकीट काढणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शक्य होत नसल्यानं एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अजय दादा यांनी दोन हजार चोवीस नवीन वर्षात काहीतरी वेगळे करावे अशी सुंदर संकल्पना मनात बाळगून बाबासाहेब आंबेडकर विद्यालयातील विद्यार्थी मुला मुलींना मोफत बिंगो सर्कस दाखवण्याचा निर्णय घेऊन अंबरनाथ पूर्व वार्ड क्रमांक एकोणवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाच्या लहान मुला मुलींना बिंगो सर्कसचे प्रदर्शन मोफत दाखवण्यात आले. त्यावेळेस एकविरा आई फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांच्या मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय.
सर्कस दाखवण्यासाठी इथं आणलेले आहात, काय सविस्तर माहिती द्याल?
आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं औचित्य साधून आमच्या मंडळाचे अध्यक्ष म्हणजे एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजयदादा मोहरीकर यांच्या संकल्पनेतून आज एक नवीन वर्षाचं मुलांना काहीतरी वेगळं की दिव नवीन वर्षाची सुरुवात म्हणून एक लहान मुलांसाठी सर्कस दाखवण्याचा एक शो आम्ही अरेंज केलेला आहे अजयदादा मोहरीकर यांच्या वतीने. कारण ही जी शाळा आहे ही आमच्या विभागातच आहे आणि महत्त्वाची म्हणजे तो स्लम एरिया पूर्ण आमचा कामगार वर्ग आहे तिथे. तर सर्वच विद्यार्थ्यांना आज सर्कस महागाई बघितली तर सर्कसचं तिकीट एवढं आहे की सामान्य माणूस हा आपल्या मुलाला, मजूर माणूस हा सर्कसच दाखवू शकत नाही, चारशे पाचशे रुपये तिकीट आहे. तर त्या संकल्पनेत आमच्या आता मोरीकरच्या लोकांमध्ये कारण तसे तर दरवेळेस ते नवीन काही ना काही कार्यक्रम करत असतात उपक्रम, हा एक उप वेगळा उपक्रम जो आजपर्यंत कुणी केलेला नाही आहे. कारण सहली हे ते भरपूर घडवल्या जातात, परंतु सर्कस जी एक जुन्या काळातली गोष्ट आहे जी आता सर्कसकडे लोकं पाठ फिरवतात, तर त्यामुळे आमच्या अजयदादाच्या संकल्पनेत आम्ही असं ठरवलं की मुलांना एक सर्कसची जी एक सहल करावी, त्यासाठी त्यांनी हा शो अरेंज केलेला आहे.
ही शाळा का निवडण्यात आली?
त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हा ही शाळा जिथे आहे तो शाळेचा जो परिसर आहे तो स्लम एरिया आहे आणि ह्या शाळेमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत हे मध्यमवर्गीय विद्यार्थी आहेत, मध्यमवर्गीय पालकांचे विद्यार्थी आहेत आणि प्रत्येक मध्यमवर्गीयांना आज सर्कस बघणं मुश्किल नाही आहे, मुश्किल आहे की कारण महागाई बघता मुश्किल असल्यामुळे आज आम्ही की सोसायटी एरियांमध्ये सगळेच कामं करतात, परंतु स्लम एरियामध्ये कामं करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्या तळागाळातल्या लोकांना तिथपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. अजयदादांचं मेन उद्दिष्ट हेच आहे की आमची संघटना जी आहे एकविराई फाउंडेशन, या संस्थेचं उद्दिष्टच आहे की आपलं जे कार्य आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ह्या संकल्पनेतून आम्ही ती शाळा निवडलेली आहे.
अ, साधारण किती विद्यार्थी असतील?
साधारणतः एक तीनशे विद्यार्थी आहेत आणि त्यांचा शिक्षक वर्ग आहे वीस जणांचा, असे एक तीनशे सव्वा तीनशे जणांचा ग्रुप आहे.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six, Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.